आज आपण या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि मेहकर विधानसभा मतदारसंघामधून एक विजय त्यांनी मिळवलेला आहे सिद्धार्थ खरात यांनी आणि त्यांच्या कन्या आपल्या सोबत आहेत. तर ताई, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर सांची सिद्धार्थ खरात.
अच्छा, बरं, काय सांगणार, हा जो विजय या ठिकाणी संपादन केलेला आहे, आपल्या वडिलांबद्दल काय दोन शब्द प्रकट करणार?
खरं तर मी एक एकदम अभिमानी मुलगी म्हणून त्यांचं अभिनंदन करू इच्छिते आणि मेहकर लोणार या सगळ्या तालुक्यामधले ज्या लोकांनी आम्हाला जे प्रेम दिलं आहे, जी एक आपुलकीची भावना दिली आहे, जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे, ह्याचा मी निश्चितपणे आमच्या डोक्यामध्ये असणारच सगळे आश्वासनं आम्ही त्यांचे पूर्ण करू. हा एक बदल या गावामध्ये घडणार आहे सगळ्यांकडे आणि आज पूर्ण मेहकर आणि लोणार हा आमच्या परिवाराचा एक हिस्सा झाला आहे आणि आम्ही असंच सगळ्यांसाठी खूप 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 पुढेही काम करत राहू.
बरं, युवक आणि युवतींना काय संदेश देणार किंवा आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं ध्येय गाठावं जेणेकरून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये या ठिकाणी उमेदवार असतायत, परंतु खरा विजय या ठिकाणी आज दिसतोय, काय सांगणार?
युवक आणि युवतींना हेच माझं म्हणणं आहे की तुम्ही खूप शिका आणि आम्ही अजून रोजगारासाठी पण प्रयत्न करतच राहणार आहोत इकडे. तुम्ही अभ्यास, शिक्षण, रोजगार हे सगळ्या खूप खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि तुम्ही सतर्क राहा, तुम्ही अवेअर राहा आणि असंच आमच्यासोबत राहा आणि आम्हाला असंच पाठिंबा देत राहा.
तुम्ही एक मुलगी म्हणून तुम्हाला काय वाटते वडिलाबद्दल?
वडिलाबद्दल तर मला खूप अभिमान आहे, खूप जास्त खुशी आहे, खूप जास्त आनंद आहे, खूप जास्त अभिमान आहे. कारण असा गुलाल तर आम्ही पहिल्यांदा खेळला काल इकडे रिझल्ट नंतर. तर असं मुलगी म्हणून तर खूप जास्त.
हा हा तुमच्या जीवनातला अविस्मरणीय क्षण असेल.
बिलकुल. म्हणजे ही कधीच आम्ही विचार पण केला नव्हता की 3 महिन्यापूर्वी आम्ही सगळं सोडून, मुंबई सगळं सोडून इकडे आलो आणि काल आम्ही सगळं रिझल्ट ऐकून तर आम्ही डोळ्यामध्ये पण अश्रू आले होते सगळ्यांच्या. आम्ही पूर्ण प्रवास माझ्या वडिलांचा पूर्ण प्रवास मला आठवला. 35 वर्षांपासून, मंत्रालयापासून ते इथपर्यंत तिकीट मिळण्यापासून मेहकरमध्ये इथे प्रचाराला उतरताना सगळा प्रवास आम्हाला आठवला. आमच्या सगळ्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते आणि बस हीच प्रेम आणि आपुलकी आम्ही सगळे घेऊन पुढे पूर्ण मेहकर आणि लोणार हे महाराष्ट्राच्या नक्षावरती आम्ही आणणार आहोत.
खरोखर ही.